असं होता सगळ्यात टॉपची क्वालिटी दादांच्या दावणीत होती आणि दादांनी बच्चे 25 काढले पट्टीमध्ये, जास्त पट्टी काढलेली दादांनी. हे बघा इथून सुरुवात आहे पूर्ण दावणीमध्ये फक्त 3 बच्चे थोडे लहान आहेत, त्याच्यात हा एक आहे पण बच्चे क्वालिटी आहे. आणि त्याच्यानंतर इकडे ये अजून एक आहे वाटतं कुठलं तरी, पण बाकी बच्चे सगळे एक दाणी बच्चे मित्रांनो, एक जातीचे सगळे, एकच नंबर. दादा गावाचं नाव सांगा,
ममदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
किती टोकन टाकलं होतं, केव्हा टाकलं होतं?
मी 5000 टोकन टाकलं होतं. मी मागच्या बुधवारी टाकलं होतं.
मागच्या बुधवारी टाकले. जर टोकन टाकलं माल व्यवस्थित भेटला, काही नाराजगी, क्वालिटी वगैरे कसं काय,
व्यवस्थित भेटला, काही नाराज नाही, एकदम क्वालिटी वाटली, रेट पण एक योग्य दरात वाटली.
योग्य रेट वाटला ना क्वालिटी पाहून?
ओके.
हो मित्रांनो रेट एकच नंबर दिलेला आहे, आपण क्वालिटी पण एकच नंबर दिलेली आहे. हे बघा 25 न घेत आणि पूर्ण पब्लिक पाहते आता सौदा. आपल्या इथं काय झाकून लपून काहीच विषय नाही, सगळं ओपन आहे. तर घ्या गाडीकडे. झाला बाबा सौदा, झाला झाला. मित्रांनो या बच्चांवरती भरपूर जणांची ध्यान होती, कारण की दादांनी बच्चे असे काढले होते, जबरदस्त बच्चे काढले होते, सगळे मोठे भारी बच्चे काढले होते.
सगळे मोठे बघ.
चला ठीक आहे, टाका दादा. मित्रांनो आली गाडी आता. आज जवळपास 250 माल आहे, याच्यात बाकी माल आहे अजून 2 गाडीमध्ये माल आहे. या बघा ती एक पिकअप लावली का तुम्ही, या पिकअपमध्ये माल आहे, परत ट्रकमध्ये येणार आहे. आणि तुम्हाला थोडी पब्लिक दाखवतो मी. गाड्या किती आज आलेल्या, 1 2 3 इको 4, तिकडे ते पिकअप 5 6 7 कार 8. मित्रांनो जवळपास आज भरपूर पब्लिक तुम्हाला बघायला भेटेल. भाऊ खाले फक्त गांचा मावर. हे बघा भरपूर माल आहे मित्रांनो, 250 नग आलेले आहेत. हे बघा शेळी पालनासाठी तुम्ही पाहू शकतात. हां हे दादा दुसऱ्यांदा आहे, हे मागच्या वेळेस पण घेऊन गेले. हां आणि हे दादा ते ज्यांचा वजन काढा होता का फुलाचा, आपण मागे व्हिडिओ बनवला, हे दुसऱ्यांदा आहे. हां त्याच्यानंतर परत सटाणाचे एक दादा आहे, ते पण दुसऱ्यांदा, ते 5 महिने अगोदर घेऊन गेले सटाण्यावाल्या. भरपूर माल आहे आणि भरपूर कस्टमर पण आहे मित्रांनो. हे जे तुम्ही पाहताय आपल्यापाशी जे कस्टमर येतंय दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा, आता आपण भरपूरदा माल पुण्यामध्ये डबल पाठवला, त्याच्यानंतर रायगडला डबल पाठवला आहे ना, भरपूर ठिकाणी आपण डबल डबल माल पाठवला आहे, जालना साईड वगैरे. तर मित्रांनो हे जे हा भरोसा आहे लोकांचा, जास्त आपण ताणत पण नाही काही गोष्ट. हा पण जे बाकी व्हिडिओमध्ये बघत असतात त्यांना सगळे बोकड सारखे दिसत असतात, त्याच्यामुळे तो काही भाग नाही. पण जे लोक इथं समोर येऊन पाहून जातात, आता बरेच लोक असे फक्त पाण्यामध्ये अगोदर येतात, नंतर मग टोकन देऊन जातात आपल्यापाशी. तसंच इथं आता मागच्या वेळेस पण एक जण आले नांदगाववाले, ते पाहून गेले, नंतर त्यांनी पण मला टोकन टाकलं की खरंच नेमकं काय आहे, खोटं आहे का खरं आहे. आणि मित्रांनो माणसाने 100% सावध राहिलंच पाहिजे, कारण की लोक फसवणूक खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे फसवणूक, त्याच्यामुळे सावध राहिलं पाहिजे. बघा 1 2 3 4 4 आणि तिकडे तिकडे 4-5 गाड्या आहेत. हे बघा इकडे तसे टोटल 8-9 गाड्या आहेत आलेल्या. फक्त मित्रांनो इथं आपण टोकन आले बोलवल्या, इतर लोकांना बोलवलंच नाही. टोकन मित्रांनो, टोकन आपण का प्राधान्य देतो की आपल्याला टोकनवर आम्हालाही समजतं की किती लोक घेणार आहेत, ओरिजिनल घेणार आहे. आणि बोला हां, हे बघा पब्लिक दावणी वगैरे घेत आहे. दावणी वगैरे आपण दिलेले आहेत. अजून बाकी दावणी येतील. ज्यांना म्हटलं ज्यांना दावण भेटली नाही त्यांनी बिनधास्त बच्चा उचलायचं, आपल्या गाडीत टाकायचं, नंतर आपण सौदा करू. भरपूर माल आहे, काही टेन्शन नाही. तर व्हिडिओ कंटिन्यू मित्रांनो शेवटपर्यंत बघा तुम्ही. हां, तुम्हाला सगळे सौदे वगैरे तुमचे कोणी मित्र असतील, हां मला असे भरपूर सांगत असतात की आकाश भाऊ आम्हाला घ्यायचे आहेत, पण लांब भरपूर आहे किंवा 10च घ्यायचे, 5च घ्यायचे. तर त्यांनी मित्रांनो आपले ग्रुप असतील शेळीपालनाचे, तिथं आपली जाहिरात द्या किंवा मग त्यांना सांगा की आम्ही धुळ्याला जाणार आहेत बोकड घेण्यासाठी, कोणी इच्छुक असाल तर पार्टनरशिपमध्ये जाऊ, तुम्ही असं पण येऊ शकता मित्रांनो. <laughs> हे बघा पहिला बांधला गुजरीमध्ये. हा बघा मित्रांनो, हा गुजरीमध्ये येतो वस्तू बघा, एक नंबर काढली बाबा. दुसऱ्यांदा काय वजन घटवले बाबा, बच्चे एकदम जंड बांधलं. हे बघा मित्रांनो क्वालिटी बच्च्याची, बुके बच्चे बच्च्याची बघा अजमेरीमध्ये काढला, एकच नंबर क्वालिटी बच्चे मित्रांनो. हा इकडे बघा, याच्यामध्ये शिरोही गुजरी अजमेरी तिघी जाती याच्यापाशी आयांपाशी बघा. देना किनको देना बांधने को बाबाजी का ते किसके हो हे बाबा के दे बाबा कर दे.
ये यार हजार वाले बकरे तो उतारन दे यार.
हे बघा दोघी गाड्या लावल्या मित्रांनो माल उतरायला. हा आपण दोन बाजार केला, हा बाजार एक दिवस अगोदरचा बाजार केला, नंतर हा केला, दोघी गाड्या मित्रांनो आणला. माल त्या कमी भेटला तर या टोकच्या बाजारात जास्त माल भेटतो. अजमेरमध्ये काही नाही 35 भेटले होते. अजून ट्रक येते, ट्रकमध्ये पण माल आहे. आता बघा याच्यातनं कस्टमर निघाला ना, तर इकडं आलं. बच्चे आडू घ्या रे भो, अरे अरे हळू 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 बाबा बाबा हळू, सगळ्यांना भेटेल. हे बघा मित्रांनो आता हा आला ट्रक, याच्यात 80 बच्चे आहेत. बघा हे पब्लिक परत ट्रकमध्ये लागले. आता यांनी इकडे बच्चे बांधले बरं, बघा इकडे बच्चे आहेत, तिकडे बच्चे, त्या गाडीतून सगळे बच्चे इथे बांधलेले आहेत. तरी हे बघा इकडे इकडेच आता इकडे पब्लिक आहे.
हे बघा, उतरलं बच्चा. बघा बच्चे बघा, एक नंबर क्वालिटी. हे बघा. हो, आ गया, एक नंबर आहे माकाशिनीमध्ये. ही पाट उतरते. हो, पाट आहे ती. हा, पाट आहे, पाट आहे. घ्या बा, पाट पाहिजे ना. घ्या ना पुढे, घ्या ना, घ्या पुढे, घ्या पुढे घ्या. हो, जास्त चाललं नाही, एक एक घ्या. हो बाबा, भाऊ बाजूला, भाऊ सगळे बाजूला जा. हे बघ, ले पकडणारे बँड बच्चे तर अजमेरीमध्ये. मित्रांनो, या गाडीतले जबरदस्त जण बच्चे होते, पण मी आता बाकी व्हिडिओ असा पॉज केला कारण की मला मध्ये जावं लागलं, तिथं लय कस्टमर हे करत होते. हो, हा घ्या. हो, कोणाला घ्यायचं आहे व्हाईटमध्ये? हो, बांधा याला, बांधा कोटामध्ये. हो, एक नंबरची बांधलेली. घेतले ना बाबा, भरपूर घेतले तुम्ही. असं नका करा, असं नका करा, तुम्ही भरपूर घेतले. हा वाईट घ्या, त्या दोघी घ्या ते. काय जबरदस्त बच्चे जंड. हो, या घ्या इकून. हो, घ्या, बांधो, बांध, बिंदा बांध, एकदम जंड बच्चे बांध. हो, बच्चे बांधायला गाडीमध्ये टाकतोय. यांनी गाडी आणलेली नाही मित्रांनो. तर तुम्ही कशावर आले मग? एक, हा एक गेला.
मी मोटरसायकल आलो होतो.
हा, तिकडे लक्ष घ्या. मोजून घ्या पहिले आता. झाला हे दोन. बघा मित्रांनो, उचलले जात नाही बच्चे असे दोन. आणि सगळ्यात महत्वाचं क्वालिटी, हे तीन बच्चे लहान होते फक्त, दोन झाले.
हा तीन, हा बघा, हा चार, हा पाच, बघा बच्चे, सहा. मित्रांनो, भुके बच्चे पण क्वालिटी बघा आज पण. सात, आठ. मित्रांनो, आपण जी रेंज सांगितली होती 5 पासून तर 7.5 पर्यंत, तर फायनल आज आपण 7.5 मध्ये हे बोकड दिलेले आहेत. किती झाले? किती झाले? घ्या. 12, 13, बघा बच्चे, 14, 15, 16, 17 आहे बच्चे होता एक नंबर. हे बघा, हे असे तीन होते फक्त. 18, हे बघा, 19, किती झाले? 20, 20, 20. हे बघा बच्चे, 21, 21, 21, 22, 23. बघा क्वालिटी, 23, बघा क्वालिटी, 23, हे 24 आणि हे 25. हे इधर पाठी मार दे. एक जण इकडे थांबा बरं, बाबांना म्हणा एक जण इकडे थांबा. 25 नग झाले.
25 झाले, 25.
हो दादा, आवडली क्वालिटी?
ओके, एक नंबर.
एक नंबर. चालेल. सौदा दोन शब्दात एकदम, सौदा दोन शब्दात झाला. ठीक आहे
क्या चाहिए के फोन पे?
फोन आगे फोन दे माझ्या तो.
मित्रांनो, आता बघा या पट्टीमध्ये तुम्हाला बच्चे पाहायला भेटतील. गाडीतनं बच्चे काढतोय. हे आता यांची पट्टी आहे. दुसरा सौदा आता आपण हा करतोय. हे पण त्याच क्वालिटीचे बच्चे, जबरदस्त खतरनाक क्वालिटी एक रंगीमध्ये. मित्रांनो, आता हे बहुत जेंट है ना सच में, पूरे महीने भर से ऐसी क्वालिटी आई नहीं अपने यहाँ. हे बघा मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त आहे. काही बच्चे त्यांनी इकडे बांधले. आता पूर्ण त्यांना जे दावण आहे ते दावण बांधू, मग सौदा करणार आपण. हा आपण सौदा मित्रांनो दोन शब्दात करू आपण.
अलग बात.
त्याला साईडला बांधून घे थोडं.
साईडला
ओबी दावण ती एकच आहे ना, ती नाही, ती पण तिला बांधून दे. ते पण आहे तिकडे ओबी ना.
हाँ, तो ये एक साथ में कर लेंगे.
हां, एक साथ में कर. मित्रांनो, डायरेक्ट आज 250 नग होते.
बा हो गाणी बरं का तिकडे.
मित्रांनो, झाला दुसरा सौदा. हे बघा, मला असं वाटलं त्याच गाडीत भारी क्वालिटी म्हटलं, पण इथं पण तुम्ही एक नजर मारा मित्रांनो तुम्ही फक्त. भाऊ म्हणे मला माल भेटला आणि माल भेटला आणि म्हणे भाऊ माल नाही का?
माल आहे पण आहे चांगला आहे.
हा माल चांगला ना. हे बघा मित्रांनो, बच्चे एक नंबर आहे. काही नाराज आहेत का दादा?
नाही नाही, नाराज.
हा हो, कसं आहे, जास्त पट्टी असते ना मग फरक पडतो. हे बघा मित्रांनो, आपण त्यांना 7,700 प्रमाण दिले. त्यांची इच्छा होती की 7.5 मध्ये त्या दामात द्यायला पाहतं, पण मग कसं असतं पट्टी असते मित्रांनो, पट्टीमध्ये काही छोटे मोठे माणसं. आता तुम्ही समोर सगळे पट्टी पाहू शकता. भाऊ बाजूला हो. हे बघा, सगळी एक दाणी पट्टी आहे, याच्यात एकच बच्चं. हे बघा, हे बटलं तेवढं फक्त, बाकी बच्चे बघा सगळे. आणि बच्चे उपाशी आहेत, बच्चे चरले नाही. दादा तुमच्या समोर गाडी उतरली बरोबर, बच्चांनी काही खाल्लंय का? हां, कारण की मित्रांनो बुधवारचा बाजार असतो, बच्चे मंगळवारचे चरलेले राहतात आणि आज तुमचा गुरुवार आहे. हे बघा, जो दाम घेता तोच सांगा दादा.
7,700.
7,700. क्वालिटी आवडली?
आवडले.
सौदा दोन शब्दात, काय असं किसकिस वगैरे नाही? बरोबर. मित्रांनो, आपण सौदाच्या वेळेस जास्त किसकिस लावत नाही, कारण की विषय कसा आहे, लक्ष्मी घेणाऱ्यांना पण लक्ष्मी ही लादली पाहिजे, या हिशोबाने आपण जास्त दाम वगैरे आणत नाही. हे बघा, दोन दोन शब्दामध्ये ठीक आहे सांगताना आपण त्यांना 9.5 सांगितले, पण दडगणे आपण डायरेक्ट 1500 उतरून जातो समोरच्यांचं व्यवस्थित मागितले तर. आता यांनी पण दादांनी चांगलं मागितलं. भाऊ टोकन किती टाकलं होतं?
5,000 रुपये टाकलं.
5,000 रुपये टाकलं होतं. बरं, केव्हा टाकलं होतं?
मागच्या बुधवारी.
बरं बरं, तुम्हाला मी काल फोन केला होता बुधवारी की दादा माल झालेला आहे. बरोबर. मित्रांनो, जर टोकन आलं तर आपण तुमचा पूर्ण फीडबॅक घेत असतो. जर समजा या हप्त्याला तुम्हाला माल नाही भेटला तर तुम्हाला पुढच्या हप्त्यात आपण बोलवतो, असा विषय. तुमचं या हप्त्यात होतं का मागच्या हप्त्यात होतं?
मागच्या असल्यामुळे.
मागच्या हप्त्यात होतं ना? हां, मागच्या हप्त्याला बुकिंग फुल होती आणि माल कमी होता. या हप्त्याला मित्रांनो आपण 250 बच्चे मागवलेत. हे बघा, एकदम जंड. हा मित्रांनो, राजस्थानमध्ये पण तुम्ही तपास करा याची क्वालिटी काय दामान भेटते. हाँ नहीं हो, करना तो लोग जो है ना ये वीडियो देखते ना, वो कमेंट करने लोग क्या बोल सकते हैं अपन.
दावन तो दावन लेते ना हम, इसके लिए मिल जाता है इसमें लॉट.
हाँ हे बघा, इथं चरलेलं नाही, फुगलेलं नाही. हे जर बच्चे चरले फुगले मित्रांनो अजून 500 वाढले असते. चला 7,700ची क्वालिटी बघा. आता आपल्या मित्रांनो जमत नाही असं झूम केलं तर बघा क्वालिटी केवढी मोठी दिसते. आपण असं झूम करून दाखवत नाही. हे बघा, आपण जे आहे ते ओरिजिनल दाखवतो. हे ओरिजिनल आहे जे आहे ते. झूम केलं की वस्तू मोठी दिसते. बघा मध्ये बच्चे बघा, तीन झाले. क्वालिटी बघा एकदा सगळी जंड आणि क्वालिटी. हे बघा ओरिजिनल जातीचे 4 7,700 मध्ये मित्रांनो सौदा आहे. मित्रांनो आपण जरी 7,500 फायनल रेट सांगतो 7,500, पण मग कधी कधी समजा क्वालिटी जर जास्तच कधी कधी येऊन जाते भारी, किंवा जसं तुम्ही पाहू शकतात, किंवा मग पट्टी जर थोडी कमी बसली किंवा पट्टी एक सारखी बसली तर मग आता यांचे 200 200 आपण जास्त घेतलेले आहेत. किती झाले?
6, 7.
7 ये ना तर तुम्ही मोजा.
दादा गिनो.
7 झाले, 7 झाले.
7 हुए.
8 आरामसे बघा क्वालिटी मित्रांनो. 8 9 9 मित्रांनो क्वालिटी बघा. 9 10 बुके बच्चे उचलले जात नाही. 11 बघा ना तुमच्या समोर काही खाल्ले का? मंगळवारचे सरलेले ते, मंगळवारचे. हां नाही मध्ये टॉप नाही ना दादा, चोऱ्या होत्या मध्ये रस्त्यामध्ये, कुठे टॉप घेते मग. हे MP मध्ये रतलाम आहे का? हां रतलाम नीमच. 18 आहे आपले. नाही एक सोडला होता बारीक, एक सोडला.
बारीक सोडला होता. परत मध्ये गेला. 17 आहे, 17 आहे बरोबर.
हे बघा 17 असतील, एक सोडला होता. हे बघा मित्रांनो बच्चा बघा एकदा. ये पेढा आहे. हे बघा क्वालिटी बघा. हो चालले. हे बघा मित्रांनो, हे बच्चे दिलेले आहेत. हे बघा बच्चे जबरदस्त क्वालिटीमध्ये आहेत. बच्चे भारी आहेत. सगळे पाहणार आहेत इकडे, त्यांचे सौदे बाकी आहेत. बच्चे कसे आहेत? चांगले आहेत ना? हे बघा आणि हे दादा घेणार आहे. भाऊ क्वालिटी आवडली?
एक नंबर.
हा एक नंबर. काय दाम जो घेतला तोच सांगा.
7800.
7800. दामनुसार क्वालिटी आवडली ना?
एकदम भारी.
हे बघा मित्रांनो 7800 मध्ये बच्चे दिलेले आहेत, क्वालिटीचे बच्चे आहेत. तुमचं गाव कुठलं?
कन्नड.
कन्नड. चालतं ठीक आहे. बघा त्याच्यात सिरोहीचा आहे, हा अजमेरीचा आहे, हे कोटामध्ये आहेत. हां करौली कोटामध्ये. हे बघ मग आहे ना. हे बघा क्वालिटी मित्रांनो, जेवढी मोठी पट्टी राहते तेवढा दाम तुमचा सहज कम होतो. आता इथं कसं आहे, सगळे बच्चे तुम्हाला पाहायला भेटेल. बघा क्वालिटी दाखवतोय. हे बघा शिरोईमध्ये ओरिजिनल जातीचे बघू तुम्ही क्वालिटी बघा एकदा मित्रांनो. हा अजमेरीमध्ये बघा, करौली कोट्यामध्ये बघा. बघा तुम्ही क्वालिटी बघा एकदा फक्त, भुके बच्चे तरी क्वालिटी बघा. दोन दात घेतलेत. हे बघा हा बुंदी कोटा, करौली कोटा नाही तो बुंदी कोटा, हा करौली कोटा आहे, हा पण करौली कोटा आहे ना, हा पण करौली कोटा आहे. किती आले? 8 आले. सगळे 20-20 किलो आले. हे बघा हे बघा, आपण कोटामध्ये जे हा सिरोहीमध्ये. हे बघा.
क्या समझ में आ रहा? वजन समझ में आ रहा ना? डालो.
भैया, इनको कहीं चरा लेना, पानी पिलाना, मत पिलाना. 2 दिन से भूखे.
हाँ, 2 दिन से भूखे भाई वो. अरे, तेरे को फली मिली है क्या इसको?
मित्रांनो, झालं.
फली पीछे.
7800 प्रमाण सौदा आहे.
अरे नहीं रे, कुछ.
मित्रांनो, आता झाला सौदा. इथं बच्चे खड्ड्यामध्ये थोडे, पण बच्चे बघा. बाबा दुसऱ्यांदा आले. कितव्यांदा आले बाबा? हे बाबा तेच आहे ज्यांच्या गाडीमध्ये काटा होता. आपण काटा गेले बच्चांच्या. रुको जरा. क्वालिटी बघा मित्रांनो. जातीचे बच्चे एकदम अजमेरीमध्ये, ओरिजिनल जातीचे, एक रंगी एक शिंगी कलरचे बच्चे एकदम. हा, इकडे पण बघा. पाहिले का? शिरोही गुजरी अजमेरी, शिरोही गुजरी अजमेरी. एक कोटा आहे, दुसरा कोटा आहे. बघा बच्चे. दुसऱ्यांदा बाबा आलेले आहेत. बाबांनी यावेळेस पण टोकन टाकलं होतं, पहिले पण टोकन टाकलं होतं बाबांनी.
बाबा ने कैसा बनाया अपने का माल तूने?
बाबा, टोकन किती टाकलं होतं?
टोकन 3000.
3000 टाकलं होतं, बरोबर. किती बच्चे घेतले तुम्ही आता?
आता आम्ही 23 बच.
23. जो दाम घेतला तोच सांगा.
7000 रुपये.
7000 रुपयाने. दुसऱ्यांदा आले तुम्ही आपल्या पैसे. चालेल, टाका, मोजा पटापट मोजा बाई. आता गाडीत चारा बांधून दिलेला आहे बाबांना. सगळे आयडिया आहे. एक गेलं. बच्चे बघा. चला, तुम्ही बघता आता. दोन, तीन. तुम्ही फक्त बघत चला. चार. त्याच्यात दोन तीन पाटा बी वाटतं. पाच, चार का पाच रे?
चार.
पाच रे.
चार है, चार.
पाच हुए रे भाई.
अरे, पाटा चार है रे.
चार है.
पाटा चार ऐसा बकरे पाच, पाच, छे.
मोजून घेता.
छे झाले. सात. मित्रांनो, माल बघा. इकडे सगळं शांत झालं. सात, आठ. हे बघा क्वालिटी 7000मध्ये. नऊ बघा. 10 बघा. 11 बघा. चला, बघा तुम्ही क्वालिटी. दावणीमध्ये लक्ष देत नाही. 12 अजमेरी बघा. 13 हे बघा गुजरी. 14 यो गुजरी. 15 या अजमेरी. 16 आज शिरोई. 17 येऊ द्या कोटा. करवली कोटा आहे मित्रांनो. 18 अजमेरी. 19 अजमेरी. 20 हे पण अजमेरी. 21 बघा, चला बघतो मित्रांनो तुम्ही, हा थोडा मिक्समध्ये फक्त क्वालिटी बघा. 22 आणि हा कोटामध्ये 23, टोटल 23. बाबा आली क्वालिटी, हो खुश. <laughs>
को बाना दाबत चला.
मित्रांनो दादा पण टोकन आले आहेत, त्यांनी आता इथं तीन प्रकारे बकरे बांधलेले आहेत. हे मिडियम लेवलचे आहेत, काही तिकडे मोठे आहेत, काही थोडे छोटे पण आहेत. दादा गावाचं नाव सांगा. अहिल्यानगर. किती बकड आता तुमचा सौदा झाला? 9 का का वाढवले? 12 केले का? बघा मित्रांनो 12 बच्चे केले. जो दाम घेतला तोच सांगा. 500-500, 500-600, 500-600 बोललोय. नाही 100 100 ते 6.
अजून
चल ठीक आहे, चल जाऊ द्या. 5500 मित्रांनो. चला आपण 100ची आडी होती, असो लिहा शेट, जाऊ द्या. क्वालिटी आले भाऊ. हां काय सौद्यामध्ये असं किचकिच वगैरे? हां हो चालतं, ठीक आहे. घ्या पुढचा सौदा. बघा 2 मिनटं. आता ही परत दुसरी सौदा केला, पहिले आपण हा केला त्यांचा वाला, नंतर आता हा केला. हे बघा आता दादा हा जो घेतला तो सांगा आता आपण. 7.5 फायनल झालं. क्वालिटी वाली 7.5च्या दामाने, बरोबर. मित्रांनो ना 3 टप्प्यामध्ये काढले बघा. हा एक सौदा केला आपण 5.5ने, बरोबर. नंतर हे बघा मध्ये बच्चे त्यांच्यावाले, हे बच्चे दिले आपण त्यांना फक्त 5,000ने. हे बघा हे दिले आपण त्यांना 5,000ने आणि आता हे दिले 7,500ने. 3 सौदे त्यांचे झालेले आहेत. सगळी पब्लिक आहे, सगळे इथं पाहत आहेत. हे बघा पूर्ण सकाळी एवढी पब्लिक होती मित्रांनो, सगळे आवरले गेलेली आहे. अजून थोडेफार 2-1 सौदे बाकी आहेत. हे दादा यांचा सौदा बाकी फक्त. हा सगळे सौदे तुम्ही पाहू राहिले, काय जास्त किचकिच वगैरे एकही ग्राहक आपण वापस केलेला नाहीये, एक पण नाही. हो
दादा ने तो वो कर लीजिए झगड़े.
<laughs> नाही.
अरे याला किस्सा जायला एक 10 किलोमीटर जाऊन त्यांना.
आता ही पट्टी पुन्हा पट्टी आपण दिलेली आहे, टोकनची पट्टी. पण हे कस्टमर पहिले घेऊन गेलं, नंतर दुसऱ्यांदा त्यांनी कस्टमर आणलं. तर विषय असा होता, दादांना आपण पहिले 6,500 मध्ये बच्चे दिले ते. त्याच्यामध्ये बघा आपलं काम आहे सौदा करायचं, तुमचंही काम आहे सौदा करायचं. मग दादांनी 2 शब्दामध्ये सौदा केला तर 6.5 मध्ये, पण आपल्याला तिथे थोडंफार वाटलं की ती क्वालिटी त्यांना 2-1 बच्चे थोडे तेव्हा बारीक गेले त्यांना. मग आपण यांना यावेळेस काय केलं, त्यांचे थोडं कस्टमर आले ते यांना आपण मित्रांनो बघा 700 बच्चे इथं आणि बाकी अशी, तर आपण यांना डायरेक्ट 6.5 मध्ये फायनल लावून दिलेले. 2 टाकले मध्ये. बाबा हो ग्रामसेवक साहेब तुम्ही ना पहिले नग मोजा. 3, हे बघा 4, क्वालिटी बघा एकदा, 5, 6,
दाणे खाने लग गए अंदर.
7, 8, 9, बघा मित्रांनो 10, 11, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, low 21, 22, 21, 22, low 23, 24, 24. हे बघा बोकड 24, 25 आणि हा 26. टाका 26वा.
25.
26वा आहे हा, 26वा आहे.
किती?
26, 26चेच पट्टे. 26चा होईल सौदा, 26चा सौदा झाला. म्हणजे जेवढे पट्टी देत तेवढ्या त्याच्यात नाही कमी होणार नाही असं. मित्रांनो, हे बघा, आता हा सौदा झाला, तुम्ही पाहू शकतात. भाऊ, किती बच्चे काढले?
14 बच्चे काढले दादा.
14 आहे का? हे बघा मित्रांनो, क्वालिटी काढली भाऊनी पण एकच नंबर. हे बघा, आज क्वालिटी एकच नंबर होती मित्रांनो. एवढी भारी क्वालिटी होती की तुम्हाला सांगतो, पूर्ण जे उरले का शेवटचे बच्चे, ते सगळे त्या भावाने घेऊन घेतले. ते रुमाला भाऊ दिसतो का तिकडे शेवट बघा, तो भाऊ, त्या भावाने सगळे बच्चे घेतले. अगोदर त्यांनी 22-23 बच्चे घेतले, नंतर पूर्ण त्या भावाने घेऊन घेतले. आणि हे बघा, हे इकडचे दादा. भाऊ, काय का दामाने घेतले, जे घेतले ते सांगा.
6400 प्रमाणे.
6400 प्रमाणे. दादा, क्वालिटी आवडली?
एकच नंबर.
हां, एक 6400. गाव कोणतं?
कासोदा, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. मला टोकन किती टाकलं होतं?
1000 रुपये टाकले.
1000 रुपये टाकले होते. हे बघा मित्रांनो, टोकन टाकलं 1000 रुपये. टोकन म्हणजे बुकिंग अमाऊंट असते.